गेल्या अनेक वर्षांपासून Kagal five star M I D C मध्ये ओसवाल एफ एम टेक्सटाईल कंपनी कार्यरत आहे. पण गेल्या दीड ते दोन वर्षांपासून ही कंपनी मालकाने बंद केली असून या कंपनीमध्ये काम करणाऱ्या जवळपास सातशे कर्मचाऱ्यांना त्याचा मोठा फटका बसलाय. याच विरोधात आज या कंपनीतील कर्मचाऱ्यांनी माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन आपल्या व्यथा मांडल्या, तसेच आम्हाला न्याय मिळावा अशी अपेक्षा देखील व्यक्त केली आहे.
मी Bhagwan Sadashiv Mane, five star M I D C Oswal F M Hammerle textile या कंपनीमध्ये गेली पंधरा ते सोळा वर्ष झाले मी काम करतो आहे. असेच माझ्यासारखे जवळजवळ सातशे कामगार या कंपनीमध्ये काम करतात आणि मी त्या कंपनीमध्ये युनियन प्रतिनिधी म्हणून काम करतो आहे. आमच्या मालकांच्या हेकेखोरामुळं किंवा त्यांच्या चुकीच्या धोरणामुळं एफ एम हॅमरले टेक्स्टाईल ही कंपनी गेली दीड ते दोन वर्ष झालं बंद अवस्थेत आहे. यामुळे सातशे कामगारांचा रोजगार तर धुळीला मिळालेलाच आहे. त्यात त्यांना आर्थिक संकटांना वगैरे सामोरं जाते. वेळोवेळी मालकांना सांगून त्यांच्यासंग मिटिंग करून किंवा सरकारी अधिकाऱ्यांना कळवूनसुद्धा यामध्ये आज अद्यापही तोडगा निघालेला नाही. तरी परवा आम्ही साहेबांना भेटलो, साहेबांना आज तारीख दिली होती, मालक आजच्या तारखेला उपस्थित राहिले नाहीत. मालक शिरीष कुमार सोनवणे कोल्हापूरचेच आहेत, त्यांना सांगूनसुद्धा त्यांनी आज हजर राहिले नाहीत. पण या गोष्टीमुळं काय झालेलं आहे की मालक पळ काढू भूमिका म्हणजे करत आहेत असं दिसून येते. परंतु साहेबांनी सांगितले त्या पद्धतीने पुढील आठवड्यात आणखीन एक मीटिंग लागेल, त्यामध्ये आम्ही विनंती केली आहे की आम्हाला यामध्ये काहीतरी तोडगा निघून कामगारांना आम्हाला रोजगार मिळावा किंवा आम्हाला काय असेल ते आमचा न्याय मिळावा, यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे. ते होईल.
बंद असल्यामुळे नेमक्या काय तुमच्या मागण्या आहेत, किती रुपयाचा या घडामोडी आहे?
कसं आहे, ही एक्सपोर्ट कंपनी आहे टेक्स्टाईल, त्यामुळं कसं आहे जवळजवळ सातशे ते आठशे कामगारांना हे रोजगार उपलब्ध आहे. आमचं प्रामाणिकपणे मत आहे की हा प्लांट पुन्हा सुरू व्हावा आणि यामध्ये एवढ्या लोकांना रोजगार मिळावा, एवढ्यांची घरदारं चालावी. त्यामुळं ह्या ऑनरला जर चालवायचं जमत नसेल तर शासनाच्या अधिकाऱ्यांना दुसरा कोणता आम्हाला पर्याय निवडून हा प्रकल्प सुरू व्हावा अशी सगळ्याच आमच्या कामगारांची हे आहे. काही ठिकाणी बघितले की कामगारांच्या धोरणामुळं कंपन्या बंद पडतात, परंतु ह्या आमच्या आमच्या बाबतीत असं घडलेलं आहे की उलट्या पद्धतीने घडलेलं आहे की मालकच कामगारांची पिळवणूक करत आहे. ना आम्ही कोणत्याही प्रकारची पगारवाढ मागितलेली नाही, ना कोणत्याही प्रकारचा करार आम्ही मागितला नाही. आम्हाला जो काय शासनाच्या नियमानुसार पंधरा सोळा हजार जे श किमान वेतन आहे त्या पद्धतीनेच आम्हाला पगार आहे, तेवढ्याच पगारची आम्हाला अपेक्षा आहे, परंतु आम्हाला रोजगार मिळावा ही आमच्या पूर्णपणे सगळ्या कामगारांची आमची भूमिका आहे. परंतु कसं आहे, त्या आमचं जे मालक आहे ते प्रॉपरली टेक्स्टाईल झोनमधले नसल्याकारणाने त्यांना यातलं नॉलेज नाही, त्यांना नॉलेज नसल्याकारणाने ते पूर्णपणे म्हणजे मोडकळीस आणण्याच्या प्रयत्नात आहेत.
कामगारांचा पी एफ कट झाला आहे, मात्र तो जमा झालेला नाही अशी एक समस्या ऐकायला मिळते, नेमकं काय?
होय की आज जवळजवळ दीड वर्षाचा पी एफ आमचा जमा झाला नव्हता. मग आम्ही काय केलं, पी एफ ऑफिसला कळवून आम्ही पी एफ ऑफिसवरती आंदोलनाची भूमिका बी घेतली. त्यानंतर काय मालकाने काय केले, त्यातही पळवाटा काढायच्या भूमिकेनं आमच्या पेमेंटमधनं जे कट झालेलं आहे तेवढंच पी एफ भरलेलं आहे आणि जे ऑनर करून जो भरायचा असतो तो पी एफ अद्याप भरलेला नाही. आणि त्यामुळं काय व्हायलं, आता आमच्या कामगारांचं त्या पद्धतीने नुकसान व्हायलं. आमच्या जे एका कामगारांचं मृत्यू झाला, त्याला सात लाखाचा विमा असतो, त्या विमासुद्धा आम्हाला मिळू शकलेला नाही. त्यामुळं कसं आहे, तो त्यातही आपला फायदा कसा होईल हीच भूमिका त्याची आहे. पी एफ ऑफिसला पण आम्ही विनंती केली की लवकरात लवकर यातनं काय तर मार्ग काढावा, पण तिथेही वे निघत नाही आहे. लेबर आयुक्त असू दे, पुणे असू दे किंवा मंत्रालयापर्यंत आम्ही जाऊन आलेलो आहे, तिथंसुद्धा आम्हाला न्याय मिळालेला नाही. शेवट आम्ही आंदोलन केलं, जिल्हाधिकारी कार्यालयावरसुद्धा आंदोलन केलं, तरी पण काय होत नाही. म्हणून आमच्या कामगारांना ठरवलं की आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळाला पाहिजे. ह्याच्या पलीकडे जर आत्ता जर न्याय मिळत नसेल तर ह्या पुढची भूमिका आहे ती वेगळ्या पद्धतीची असेल आणि त्याला कोण जबाबदार असेल तर शासन पूर्णपणे या गोष्टीला जबाबदार असेल. कारण एवढा मोठा रोजगार जर बंद होत असेल तर शासन काय करतंय हा बी आम्ही शासनाला प्र प्रश्न विचारतोय. त्यामुळे लवकरात लवकर
आज हसन मुश्रीफांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली, नेमकं या बैठकीत काय ठरलंय आणि आपल्या मालकाकडनं काय म्हणणं मांडलं गेलं?
साहेबांना आम्ही विनंती केली की बाबा आमचाही रोजगार टिकला पाहिजे. त्या पद्धतीनं साहेबांना मुश्रीफ साहेबांनी मालकांना फोन, मालक हजर राहिले नाहीत, त्यामुळे त्यांनी फोन लावून सांगितले की आम्हाला कुठल्याही पद्धतीचे डिसिजन पाहिजे आहे, एवढ्या लोकांचा रो लोकांचा रोजगार आहे, या संदर्भात तुला काय मदत असेल तर आम्ही करू, परंतु तू मिटिंगला पुढल्या मिटिंगला हजर राहावं असं त्यांना विनंती केली.
मीटिंगची तारीख काय ठरली काय?
मिटिंग तारीख सांगतो म्हणून सांगितलं.
टोटल.